अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे. तर माझी मिसेस, माझी बायको जी पूजा करत आहे, त्याच्यामध्ये हे जे साहित्य आहे, पाच पानं, कोणत्या पण झाडाचे पाच पत्रे असतात, ते लागत असतात. आणि ही साधी आणि सोपी सेवा पूजा आहे ती आज मी सांगण्याचा प्रयत्न करतो. स्वामीनी पूजा करताना मध्ये मध्ये आपण ही जी लक्ष्मींची पूजा करत असतो मार्गशीर्ष महिन्याचे, तर त्याच्यामध्ये फक्त लक्ष्मींचा फोटो पाहिजे असं काही नाही, लक्ष्मीसोबत नारायण पण पाहिजे, दोन्ही पाहिजे, लक्ष्मी नारायण. सगळ्यात पहिले जी जागा आहे ती पहिले गोमूत्राने स्वच्छ करून घ्यायची. लाल कापड ठेवा, कोणताही कापड ठेवा, पीस ठेवा. घरामध्ये गोमूत्र सगळीकडे शिंपडून घ्या, म्हणजे मन पूजा करताना आपलं शांत राहील. आपलं आसन पाहिजे. लक्ष्मीनारायणाचा फोटो, नुसतं लक्ष्मीचा फोटो नाही पाहिजे, लक्ष्मीनारायणाचा फोटो पण ठेवू शकता. हा लक्ष्मीनारायणचा फोटो आहे, लक्ष्मी शंकर म्हणजे नारायणांचे पाय चिपत आहे. आपण पहिले पूजा मांडणी पूर्ण करून घेऊ शकता, किंवा त्याच्या अगोदर आपल्याकडे लक्ष्मींची मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही अभिषेक करू शकता. श्रीसूक्त, पुरुषसूक्त हे सगळं म्हणून अभिषेक करू शकता. पहिले पूजा मांडणी करायच्या अगोदर आपण कापसाची जी माळ आहे, वस्त्र, कापसाचं वस्त्र ठेवायचं. मनामध्ये देवीचा जो मंत्र आहे तो म्हणू शकता किंवा नवार्ण मंत्र म्हणू शकता. हे पूजा मांडताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे, पहिले तांदूळ खाली ठेवायचे, मंत्र मनातल्या मनात तुम्ही म्हणू शकता ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. कलश मांडायचा असतो. कलश जे गुरुवारची उपास करणारा असेल, गुरुवारच्या कलशामध्ये एक सुपारी, एक कॉईन. गुरुवारची उपास करणारे त्यांनी वेगळा कलश मांडा आणि हा वेगळा कलश मांडा. कलशाला पहिले दोरा गुंडाळायचा, त्याला गंधाक्षदा फुल वा लावायचं, कलशाला स्वस्तिक काढायचं, पाच बोटं लावायचे. ते करत असताना मंत्र म्हणायचा, देवीचा मंत्र म्हणा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. मनातल्या मनात देवीचं स्मरण करायचं. आणि आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, मन प्रसन्न असतं खूप. माता भगिनी आज गुरुवार, पाच गुरुवार असेल, हे मार्गशीर्ष महिन्याचे करत असता. दत्त महाराजांचा वार आहे, गुरुचरित्र पारायण आहे येणाऱ्या वीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर. सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की गुरुचरित्र पारायण तुम्ही घरी, केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा औदुंबराच्या झाडाखाली अवश्य करावे. पाच बोटं लावायचे, स्वस्तिक काढायचं, परत अक्षदा व्हायच्या. मन शांत ठेवून मनामध्ये देवीचं नामस्मरण आपण करत ही सेवा साधी आणि सोपी पद्धतीने सेवा सांगत आहे. आपल्या पद्धतीने आपण सेवा करायची. ही पूजा नंतर कशी उ उचलायची त्याचा पण मी व्हिडिओ टाकणार आहे. हिची पूजा कधी उचलायची, तांदूळ काय करायचे, त्याची तो जो व्हिडिओ आहे तो मी हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ टाकणार आहे उद्या. कलश मांडायचा. कलशामध्ये पाच पत्रे असतात, पाच पानं आहे, पाच झाडाचे पाच पत्रे तोडून आणायचे, ते ठेवा.
नागुलीचे पानं आहे, बेलपत्र पण ठेवा, ते पण बेलपत्राचं पण खूप मान आहे. पाच नागोलीचे पानं आहे, पाच सात नागोलीचे पानं ठेवायचे. देठ खाली ठेवायचं, वरती पानं ठेवायचे. आणि दोन पानं जे राहतील, दोन पानावर सुपारी, त्याच्यावर तांदूळ ठेवायचं आणि इकडच्या साईडला पहिले गणपती ठेवायचं. कोणाकडं जर मूर्ती असेल मूर्ती ठेवू शकता. खूप जणांकडं दिवाळीच्या वेळेस मूर्ती असते पहा चांदीची, ती पण ठेवू शकता. एक नारळ आहे, नारळ काय करायचं, नारळाला पहिले गंध लावायचं, गंध लावून नारळ वरती कळशाच्या वरती नारळ ठेवून द्यायचा. पाचही गुरुवारी हाच नारळ ठेवायचा, नारळ बदलायचा नाही. हे त्याच्यामध्ये वाहिलेल्या पाण्याचं काय करायचं, आता इथं पंच सुपारी असेल, खोबरं असेल, बदाम असेल आणि तुमच्याकडं पोथी असेल, चार पोथी माझ्या बायकोनी पा चार पोथ्या आणल्या होत्या, त्या चार पोथ्या एक वाचायला घ्यायची, तीन पोथ्या समोर ठेवायच्या, एक पोथी वाचायला घ्यायची. आज दिवसभरात कोणीही सवाष्ण तुमच्या घरी आली, तिची ओटी भरायची, खणा नारळाने तिची ओटी भरा, तिला एक केळ प्रसाद म्हणून द्या आणि तिचं दर्शन घ्यायचं. दर्शन घ्यायचं, नुसती ओटी नाही भरायची, दर्शन घ्यायचं. कारण की तुमच्या घरी आज येणारी ती सवाष्ण म्हणजे लक्ष्मी असते. फुल व्हायचं प्रत्येकाला, पंचोपचार पूजेने फुलं वाहून द्यायची. सवाष्ण कुमारिका असेल, काही असेल, तिचा पाया पडायचा आज, त्याचं खूप महत्त्व आहे. केळीचा प्रसाद ठेवायचा, नैवेद्य असेल तो नैवेद्य दाखवायचा, श्रीसुक्त पुरुषसुक्त कराय म्हणायचं. मूर्ती जर असेल तर श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून या पद्धतीने आपण पंचोपचार पूजा करायची. पूजेची मांडणी साधी आणि सोप्या पद्धतीने करायची. नंतर ती पोथी आहे ती पोथी पूर्ण वाचून घ्यायची, आरती करायची. अवनी म्हणजे स्वामीनी पूजाच्या मध्ये करताना लहान मुलं पूजा काही करू देत नाही, पण दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि नंतर तुम्ही पोथी पूर्ण अध्याय वाचू शकता. पोथीचे अध्याय वाचायचे, आरती करायची आणि या पद्धतीने आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण देवी आईची पूजा करायची. पीस असेल पीस ठेवायचं, पीस देवीची पण ओटी भरायची. आणि आज तुमच्या घरी कोणतीही सवाष्ण येऊ, तिची आज खणनारायण ओटी भरा, तिला केळीचा प्रसाद द्या, तिच्या पाया पडा. आज आज घरी आलेल्या सवाष्णीच्या पाया पडायचं. याप्रमाणे साध्या आणि सोप्या पद्धतीने सेवा, या पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने सेवा करायची. घरामध्ये मन प्रसन्न होतं. आणि नंतर रांगोळी आहे ती रांगोळी काढायची. श्री महालक्ष्मी प्रसन्न किंवा लक्ष्मी लक्ष्मी नारायण प्रसन्न हे पण तुम्ही काढू शकता.
धूप दीप सगळीकडे लावायचं, दिवा चालू पाहिजे. प्रसाद असेल तो प्रसाद, खोबरं गूळचा प्रसाद तुम्ही दाखवू शकता. दिवसभर ही पूजा करायची आहे, दिवसभर पूजा ठेवायची आहे. रात्री नैवेद्य दाखवायचा, वरण भात भाजी पोळी काय असेल तो नैवेद्य दाखवायचा, गोडाचा नैवेद्य दाखवायचा, काहीतरी गोड करा तुम्ही, शिरा करा, काहीही करा, तुमच्या जसं असेल त्याप्रमाणे नैवेद्य दाखवा. रात्रभर पूजा तशीच ठेवायची. उद्या पूजा कशी उचलायची, काय करायचं त्याच्याबद्दल मी पूर्ण व्हिडिओ उद्या टाकणार आहे. लक्ष्मी माता की जय. आज तुम्ही श्रीसुक्त असेल श्रीसुक्त म्हणू शकता, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल ते सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणू शकता, दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. खूप छान दिवस आहे आजचा, मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार, पहिला गुरुवार. सिद्धकुंजिका स्तोत्र, दुर्गा सप्तशती पूर्ण वाचू शकता. एवढी सेवा तुम्ही करू शकता. झालेली सेवा मी देवी आईच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.